आणि सुरक्षित आहात याचं एक कारण आहे. बसा, बसता नाही येत. बरं ठीक आहे, इकडे इकडे. तुम्ही आपण या ठिकाणी सगळेच्या सगळे सुरक्षित आहात याचं कारण आहे कोण्या तरी आईनं, कोण्या तरी बापानं आपल्या पोटचा गोळा लहानाचा मोठा केला आणि मोठा केल्याच्या नंतर भर तारुण्यामध्ये आणि तो आला असताना आईनं त्याचे सुखाचे दिवस आणि त्याच्या जीवनामध्ये उपभोगण्याचे आले असताना आणि कोण्यातरी उदार आईनं, कोण्यातरी उदार बापानं आणि तो एवढा मोठा तारुण्यात आलेला आपला सुपुत्र आणि या भारत मातेकरता समर्पण केला आज आणि आमच्या हिंदुस्थानाचं संरक्षण करण्याकरिता देऊन टाकलं या भूमातेला, सरकारच्या ताब्यात दिलं. याच्यासाठी काळीज केवढं मोठं पाहिजे. आपल्याला जर कोणी म्हटलं की तुमचा मुलगा आम्हाला द्या, द्याल का तुम्ही? कोण्यातरी आईनं केवढे उपकार केले, कोण्या बापानं काय वाटलं असेल त्या बापाला या भारत भूमी करता आणि आपल्या जवानाला सुपूर्द करत असताना. बरं, ज्या वेळेला दिला ना त्यावेळेला आणि आता सीमेवर गेलेला आपलं लेकरू आणि पुन्हा परत येईल का नाही याचे शाश्वती नाही, शाश्वती नाही. आणि म्हणून बघा, ज्या जगाच्या जगाच्या कल्याणाकरता, ज्या भारत मातेच्या कल्याणाकरता आणि ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं आणि अशा आमच्या मिलिटरी जवानावरती पूर्वीच्या वेळेला जम्मू काश्मीर आणि तिथे जवळच असलेलं पुलवामा आणि त्या पुलवाम्याला चौदा फेब्रुवारीला एक भ्याड हल्ला म्हणावं लागेल. ज्यांनी हल्ला केला त्यांना नपुसक म्हणावं लागेल. कारण आमचा भारताचा जो जवान आहे त्या जवानाच्या समोर येण्याचं धाडस करण्याकरता पहिल्यांदा मनगटात ताकद पाहिजे दुश्मनाच्या. कारण आमचा एकच जवान दहा दहा त्यांच्या पाकिस्तानी सैनिकाला भारी पडणार आहे. आणि म्हणून त्यांनी जसा एखादा हिजडा असावा तशा पद्धतीनं आणि पाठी मागून वार केलेला आहे. आणि त्या वारामध्ये असंख्य आणि आमचे मिलिटरी जवान गतप्राण झाले. आणि म्हणून त्या जवानांच्या करता आज आमचं भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे, आमच्या जवानाकरता, आमच्या देशाकरता. आणि चौदा फेब्रुवारी आणि हा काळा दिवस आहे. सहज आणि म्हणून लक्षामध्ये आलं की या जवानांच्या निमित्तानं आपल्या कथेच्या माध्यमातून आणि थोडी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी. आणि म्हणून अगदी थोडा विषय आपल्या कथेमध्ये घेत आहे. एकदा त्या भाविकांना श्रद्धांजली आणि आपण या ठिकाणी व्यक्त करायची आहे.
ये मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर न आए, जो लौट के घर न आए। हे मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए अपने, जरा याद करो कुर्बानी।
वतन
के लोगों, जरा
आँख में भर लो पानी, जो शहीद हुए
उनकी
जरा याद करो कुर्बानी।
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी। जब तक सांस लड़े हो, जब तक थी सांस लड़े हो, फिर अपनी लाश बिछा दी। शहीद थे जो गए अमर बलिदानी, शहीद हुए जरा याद करो कुर्बानी।
मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली। जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली। जब हम बैठे थे घरों में, हो, वो झेल रहे थे गोली, वो झेल रहे थे गोली। धन्य जवानों अपने, धन्य उनकी जवानी, शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
ओ जरा याद करो कुर्बानी।
तो जरा याद करो कुर्बानी।
भारत माता की
जय।
आमच्या या भारत देशाकरता त्यांनी प्राणाचं बलिदान केलं, आम्ही विसरणार नाही. ही प्रत्येकानं मनामध्ये खुणगाठ बांधा. सर्वस्वाचा त्याग केला हो त्यांनी आपल्या सुखाकरता. आमच्या भारत देशातली आमची माता सुरक्षित राहायला पाहिजे. आमच्या देशातले मंदिर आणि सुरक्षित राहायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आपलं सर्व सुख जे आहे ते सुख पणाला लावलं. ऐका ना बरं का, अरे मी आणि माझं यात तर कोणीही रमत. अरे मी आणि माझं याच्यात तर कोणीही रमत, पण मी देशाचा आणि देश माझा हे म्हणण्यासाठी वाघाचं काळीज लागतं, वाघाचं काळीज लागतं.